नमस्कार. आपण अनेकदा देणगी देतो, पण कधी विचार केलाय का की हे दानधर्म आपल्या आर्थिक नियोजनाचा एक हुशार भाग असू शकतो? हो, खरंच. दिलेली देणगी फक्त सामाजिक कार्यालाच नाही, तर आपल्या tax प्लॅनिंगलाही खूप मोठी मदत करू शकते. बऱ्याचदा असं वाटतं की समाजकार्य म्हणजे फक्त खर्च, एक चांगुलपणाचं काम, पण त्याने खिस्सा तर रिकामाच होतो. पण खरंच तसं आहे का, की यातही काही आर्थिक फायदा दडलेला असू शकतो? चला, आज आपण हेच कोडं उलगडूया. पाहूया की दानधर्म करताना हुशारीने कर कसा वाचवता येतो. तर चांगुलपणा अधिक हुशारीने कसा करायचा याची गुरुकिल्ली लपलेली आहे आयकर कायद्याच्या एका खास कलमामध्ये, ते म्हणजे कलम ऐंशी जी. आता प्रश्न येतो की हे कलम ऐंशी जी म्हणजे नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही सरकारने तयार केलेली एक जबरदस्त सिस्टेम आहे. यामुळे काय होतं, तर जे देणगी देतात त्यांना taxमध्ये सूट मिळते आणि सामाजिक संस्थांना काम करायला प्रोत्साहन मिळतं. म्हणजे देणाऱ्याचाही फायदा आणि घेणाऱ्याचाही. एकदम विन विन सिच्युएशन, बरोबर? ठीक आहे, मग आता जरा खोलात शिरूया. हे कलम नक्की कसं काम करतं आणि ह्याचा देणाऱ्याला आणि घेणाऱ्याला, म्हणजे डोनर आणि चॅरिटी, या दोघांनाही कसा फायदा होतो ते समजून घेऊया. बरं, मग ही taxमधली सूट कोणाकोणाला मिळू शकते? तर गंमत म्हणजे जवळजवळ सगळ्यांनाच. म्हणजे अगदी सामान्य नोकरदार व्यक्ती असो, मोठी कंपनी असो, हिंदू अविभक्त कुटुंब म्हणजेच एच यू एफ असो किंवा इतर कोणीही करदाते असोत, सगळेजण याचा लाभ घेऊ शकतात. पण थांबा, इथे एक छोटासा ट्विस्ट आहे. एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे प्रत्येक देणगी सारखी नसते. म्हणजे देणगी कुठे दिली जाते, कोणत्या संस्थेला दिली जाते, यावर किती कर सवलत मिळणार हे ठरतं. सगळ्यांना सरसकट सारखी सूट मिळत नाही. काही खास ठिकाणी, म्हणजे काही निवडक राष्ट्रीय निधी किंवा विशिष्ट सरकारी योजनांना देणगी दिली तर त्यावर तब्बल शंभर टक्के कर सवलत मिळते. हो, बरोबर ऐकलं, शंभर टक्के. ही सगळ्यात जास्त मिळणारी सवलत आहे. आणि मग दुसरीकडे बहुतेक मान्यताप्राप्त एन जी ओज आणि ज्या धर्मादाय संस्था आहेत त्यांना दिलेल्या देणगीवर साधारणपणे पन्नास टक्के कर सवलत मिळते. हा नियम सगळ्यात जास्त ठिकाणी लागू होतो. चला, आता हे चार प्रकार नेमके काय आहेत ते पटकन बघूया. बघा, जी पहिली कॅटेगरी आहे, उदाहरणार्थ पंतप्रधान मदत निधी, इथे शंभर टक्के सूट आहे आणि उत्पन्नाची कोणतीही मर्यादा नाही. दुसऱ्या कॅटेगरीत पन्नास टक्के सूट आहे आणि इथेही उत्पन्नाची मर्यादा नाही. पण तिसऱ्या आणि चौथ्या प्रकारात एक लिमिट आहे. एकूण उत्पन्नाच्या दहा टक्क्यांपर्यंतच वजावट मिळते. तिसऱ्यात शंभर टक्के तर चौथ्यात पन्नास टक्के सूट आहे. आणि लक्षात घ्या, बहुतेक एन जी ओ याच चौथ्या कॅटेगरीमध्ये येतात.
आता देणगी तर दिली, पण कर सवलत मिळवण्यासाठी काही गोष्टींची काळजी घेणं खूप खूप महत्वाचं आहे, नाहीतर सगळी मेहनत वाया जाईल. चला तर मग एक छोटीशी पण अत्यंत महत्वाची चेकलिस्ट पाहूया. हे चार मुद्दे अगदी लक्षात कोरून ठेवा. पहिलं, ज्या संस्थेला देणगी देत आहात त्यांची एटीजी नोंदणी आहे की नाही हे नक्की तपासा. दुसरं, पैसे देण्याची पद्धत योग्य निवडा, त्यावर आपण बोलूच. तिसरं, संस्थेचं नाव, पत्ता आणि शिक्का असलेली पक्की अधिकृत पावती घ्यायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथं, संस्थेकडून फॉर्म टेन बीई नावाचं प्रमाणपत्र नक्की घ्या. हे आता कायद्याने अनिवार्य झालं आहे, याच्याशिवाय सवलत मिळणार नाही. इथे अजून एक महत्वाची गोष्ट. ही जी कर सवलत आहे ती फक्त आणि फक्त पैशांच्या स्वरूपात दिलेल्या देणगीवरच मिळते, म्हणजे cheque, bank transfer, U P I किंवा इतर डिजिटल पेमेंट. जर कपडे, अन्न, औषधं किंवा इतर कोणत्याही वस्तू दान केल्या असतील तर त्यावर ऐंशी जीचा लाभ घेता येत नाही. आणि हो, जर रोख रक्कम म्हणजे कॅश द्यायचीच असेल तर लक्षात ठेवा, त्याची मर्यादा आहे फक्त आणि फक्त दोन हजार रुपये. दोन हजारांपेक्षा एक रुपयाही जास्त कॅशमध्ये दिला तर त्यावर कर सवलत मिळणार नाही. त्यामुळे मोठ्या देणग्यांसाठी नेहमी डिजिटल मार्गच निवडणं शहाणपणाचं आहे. आता येतो सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न. जुनी कर प्रणाली निवडायची की नवीन? कारण एटीजीची ही सगळी सवलत मिळणार की नाही हे याच निवडीवर अवलंबून आहे. उत्तर खरं तर अगदी सरळ आहे. बघा, जी नवीन करप्रणाली आहे म्हणजे न्यू tax रेजिम, त्यात कराचे दर थोडे कमी दिसतात, पण त्यात एटी जी सारख्या जवळजवळ सगळ्याच सवलती काढून टाकल्या आहेत. याउलट जुन्या करप्रणालीत म्हणजे ओल्ड tax रेजिममध्ये एटीजीचा पूर्ण लाभ घेता येतो. त्यामुळे जर देणगी देऊन कर वाचवायचा असेल तर जुनी करप्रणाली हाच योग्य पर्याय ठरतो. पण थांबा, इथे एक चांगली बातमी आहे. ही निवड काही कायमची नसते. करदात्यांना दरवर्षी या दोन प्रणालींमधून निवड करण्याचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे प्रत्येक आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला आपल्या सोयीनुसार योग्य प्रणाली निवडता येते. ठीक आहे, आत्तापर्यंत थिअरी खूप झाली. चला आता एक खरं उदाहरण पाहूया, कारण आकडेवारी समोर आली की गोष्टी जास्त स्पष्ट होतात, नाही का? कल्पना करा की एका कंपनीचं समायोजित उत्पन्न आहे पंच्याऐंशी लाख रुपये आणि या कंपनीने एका एन जी ओला पाच लाख रुपयांची देणगी दिली आणि हा एन जी ओ चौथ्या कॅटेगरीमधला आहे. तर नियम काय सांगतो? चौथ्या कॅटेगरीसाठी पन्नास टक्के सवलत. म्हणजे पाच लाख रुपयांच्या देणगीपैकी अडीच लाख रुपये म्हणजे पन्नास टक्के हे त्या कंपनीच्या करपात्र उत्पन्नातून थेट वजा होतील.
आता खरी गंमत बघा. समजा त्या कंपनीचा tax रेट तीस टक्के आहे, तर त्या अडीच लाखांवर त्यांचे थेट पंच्याहत्तर हजार रुपये वाचतील. ही झाली निव्वळ कर बचत. याचा अर्थ काय, तर पाच लाखांची देणगी देऊनही कंपनीच्या खिशातून प्रत्यक्षात गेले फक्त चार लाख पंचवीस हजार रुपये. कमाल आहे ना हे गणित?
म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, हुशारीने केलेलं दानधर्म म्हणजे फक्त पैसे देणं नाही, तर अशा संस्थांसोबत एक भागीदारी करणं आहे, ज्यामुळे आपला सामाजिक प्रभाव तर वाढतोच, पण त्याचबरोबर आपली आर्थिक स्थितीही सुधारते. तर पुढच्या वेळी देणगी देताना फक्त एक दानवीर नका बनू, तर एक हुशार करदाता आणि गुंतवणूकदार बना.